आपण पाहत आहात Satyadarshan News.
उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस म्हणजे काळा दिवस, शिवसेना प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांचा हल्लाबोल. उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस राज्यात चर्चेचा विषय होत आहे. उद्धव ठाकरे यांना त्यांच्या हितचिंतकाची विविध भेटवस्तू देऊन त्याचा सत्कार करीत आहेत. अशातच शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस म्हणजे काळा दिवस आहे अशी ट्विट केली आहे. काय म्हणतात ज्योती वाघमारे, पहा.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा आज वाढदिवस, पण हा वाढदिवस तमाम शिवसैनिकांच्यासाठी काळा दिवस आहे. उद्धवजी, तुम्हाला आठवतं का, आजपासून 19 वर्षापूर्वी याच दिवशी जेव्हा मुंबई ही पुराच्या पाण्याने वेढलेली होती तेव्हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मातोश्रीमध्ये एकटं सोडून तुम्ही पंचतारांकित हॉटेलमध्ये तुमचा वाढदिवस साजरा करत होता.